Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे शांती रक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष माननीय श्री उमेद सुतार साहेब यांचा दिनांक 15 सप्टेंबर रोजी धुळे दौरा होता. धुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी 10 दिवस गणपती उत्सवमध्ये चांगल्या प्रकारे काम केले, त्याबद्दल सर्वांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले आणि कौतुक केले व सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील काम कसे करावे याचे मार्गदर्शन उमेद सुतार साहेब यांनी केले. आपण किती चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, अशा सर्व प्रकारच्या विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. संघटना ही सदैव पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करीत असते आणि येणारी आई सप्तशृंगी यात्रा वणीगड येथे सुद्धा 15 दिवस बंदोबस्तासाठी शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा टीम ही जाणार आहे. उपस्थित सर्व पदाधिकारी व सदस्य ॲडव्होकेट Yeshi Rao sir, PSI Rajshree Patil madam, constable Tushar Jadhav sir, Kanaiyalal Thakare साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे, धुळे जिल्हा प्रमुख सागर देवानंद राणे सर, धुळे जिल्हा उपाध्यक्ष विजय शिवाजी सोनार, धुळे जिल्हा शहर अध्यक्ष संदीप किशोर बारी, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष अपूर्वा कैलास देसले, धुळे जिल्हा महिला उपाध्यक्ष अश्विनी सोनार, धुळे जिल्हा संपर्क प्रमुख पूजा योगेश पाटील, सदस्य अंश मकरंद भावसार, वेद सुरेश बोरसे, शुभम महेंद्र माळी, आकाश लक्ष्मण कुवर, दुर्गेश देवानंद राणे, मयूर ज्ञानेश्वर माळी, अनिकेत शरद बारी, गणेश कैलास देसले, हितेश संजय ब्राह्मण, विपुल शहाणाभाऊ पवार, वैभव रामसिंग गिरासे, सनी रवींद्र लोकरे, जयेश जाधव, भाग्यश्री भीमराव बडगुजर, लक्ष्मी योगेश ठाकूर, दीपाली नथू धनगर, दीक्षा बोरसे, भारत महाराज दंडाने व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गणेश ठाकरे, धुळे.
साठी तर आम्ही हे करूच, पण तुम्हाला जर काही अडीअडचणी आल्या तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला शेअर करा. आमच्या पद्धतीने जे आम्हाला त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल आम्ही तो प्रयत्न करू आणि तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करू. Thank you.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उमेश सुतार सरांना मग सांगतो की थोडं मार्गदर्शन तुम्ही नवीन जे भरती झाले सभासद त्यांना पण करावे आणि आता संघटनेचं जे आहे ते मॅडमांना पण तुम्ही थोडं समजवण्याचा प्रयत्न केला तर बेटर होईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.